Good morning friends. आज आमचे वकील साहेब ॲडव्होकेट सूर्यकांत
सूर्यकांत पवार.
पवार साहेब आणि आमचे महेश दादा, आम्ही रोज ह्या डोंगरावर येत असतो. सुंदर असं तिकडं सूर्यदर्शन दिसतं
ब्लॉग बनवले.
आणि आपण रोज व्यायाम केला पाहिजे, कारण व्यायाम करणं ही काळाची गरज झाली आहे. आपल्याला योग्य आहार न मिळण्यामुळं आपल्याला खूप अशी कमजोरता जाणवती आणि वेळेवर जेवण न मिळण्यामुळं देखील पोटाचे आजार, सतत डोकं दुखणं असे वेगवेगळे आजार होत असतात.
काल 150 चेस केलं, हरलो 2 रन. 52 केलं, 150 केले, असं नाही हाकून 3 छक्के दिले.
खरं तर ऑफिसमध्ये काम करत असताना आपण खूप ताणतणावामध्ये असतो.
हा, अशी खेळले ना ते काल बापू
ऑफिसमध्ये कामाचा ताण, बॉसचा ताण आणि पुन्हा बाहेर आल्यानंतर आपल्याला वेगळाच आर्थिकदृष्ट्या वेगळा आणखी ताण असतो.
सोडून दिल्यासारखे दिली. दिला, नोंद नाही दिला मी स्वतः.
अशा परिस्थितीमध्ये आपल्या शरीराला, आपल्या डोक्याला शांततेची आणि व्यायामाची गरज असल्यामुळं आपण व्यायाम केला पाहिजे. अतिशय सुंदर असं सूर्यदर्शन देखील या ठिकाणी तुम्हाला दिसेल. रोज ह्या डोंगरावर आम्ही येत असतो आणि ह्या लिंबाच्या झाडावर लटकण्यासाठी आम्हाला एक मोठी आडवी फांदी आहे, आम्ही तिथे लटकतो आणि अतिशय सुंदर असा या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आमचा व्यायाम होतो. आपण आमचे मित्र ॲडव्होकेट सूर्यकांतजी पवार यांना एक मिनटं रोजच्या व्यायामाबद्दल आणि त्यांच्यामध्ये रोजच्या व्यायामामुळे झालेल्या बदलाबद्दल एक मिनिट आपण त्यांच्याशी बोलूयात. काय वाटतं तुम्हाला रोज व्यायाम केल्यावर काय वाटतं?
काही दिवसापासून काय झालं होतं, माझ्या शरीरामध्ये काही बदल म्हणजे कमजोरीपणा, काही गोष्टी जाणवत होत्या. आमचे मित्र थोरात साहेब यांना ज्यावेळेस विचारलं तर थोडी ट्रीटमेंट वगैरे घेण्यासाठी त्यांच्या मित्राकडे गेल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की थोड्या तपासण्या केल्या. आता मी वकील माणूस, कंटिन्यू कोर्टात इकडे तिकडे फिरणार असतानासुद्धा तर माझ्या तपासण्या केल्यानंतर मला फॅटी लिव्हर असा जाणं, डॉक्टर म्हणले तुम्हाला फॅटी लिव्हर झाला. तर त्याच्याविषयी थोडी विचारणा केली असता तो जास्त स्ट्रेसनी, खाण्यापिण्याच्या आहारामध्ये कमी जास्त, भरपूर जणाला गैरसमज काय असतो की फॅटी लिव्हर हा प्रकार म्हणजे व्यसनाधीनता, दारू वगैरे अशा तशा गोष्टी केल्याच्यानंतर होतो, पण नाही, तुम्ही जेवणामध्ये अनिश्चितता, त्याच्यानंतर स्ट्रेस, धावपळ ह्याच्यामुळं सुद्धा तुमच्या लिव्हरवरती सूज येऊ शकते. मग ह्यांच्या माध्यमातून ज्या टायमाला ते ट्रीटमेंट घेतल्याच्या नंतर मग ते म्हणले की तुम्ही व्यायाम वगैरे चालू करा. आणि आत्ता मी जवळपास 2 ते 3 महिन्यापासून रेग्युलर आम्ही व्यायाम करतो आहोत. तर माझा फॅटी लिव्हर जाऊन पूर्ण शरीर फिट अँड फाईन मला झाल्याचं जाणवलं.
तुम्ही हा जो डोंगर आहे, हा डोंगर चढल्यामुळं तुम्हाला जे काही आजार आहेत, पोटाचे असतील किंवा मणक्याचे असतील, असे काही त्याच्यामध्ये काय बदल झाल्यासारखं वाटतं?
पहिलं माझं प्रत्येक टायमाला कधी पण झोपेतून उठल्याच्या नंतर उठताना सुद्धा मणक्याला त्रास, हाताला त्रास आणि असं डोकं जाम राहायचं प्रत्येक टायमाला. ज्यावेळेसपासून हा व्यायाम करतो, हाताचा त्रास कमी झाला, हाडांमध्ये झीज होती का ती भरून निघली आणि त्यानंतर डोकं वगैरे सगळं फ्रेश राहायला लागलं. आणि ते निगेटिव्ह जे विचार आहेत माणसाच्या मनामध्ये येत राहतात की यार आपण काहीच करू शकत नाही, आपण आता कमजोर झालो होतो, आपलं आता वय झालं आहे, आपण आता कोणत्याच गोष्टीमध्ये सकारात्मकता दाखवू शकत नाही, तर त्याचा मला फायदा झाला या गोष्टीने.
Thank you. तर आज खऱ्या गोष्टी खऱ्या अर्थाने सांगायचं म्हणजे असं आहे, जान है तो जहान है. जोपर्यंत माणसाचं जीवन आहे तोपर्यंत व्यायाम केला पाहिजे. जोपर्यंत माणसाच्या मनामध्ये जिद्द आहे तोपर्यंत अभ्यास केला पाहिजे आणि तेच खऱ्या अर्थाने आपलं जीवन असतं. म्हणून आजच्या या दिवसासाठी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग, पुन्हा एकदा शिवसकाळ. Thank you, thank you very much.